इतकी जी काय सामाजिक काम तुम्ही करताय, इतकी सामाजिक मदत करताय, तर खरोखरच महत्वाकांक्षा काय?
सामाजिक कार्य करणं आणि जास्तीत जास्त लोकांना मदत करणं,
करत राहणं.
करत राहणं आणि आता पण करतो आणि पुढे पण करणार. आज हे बघ, उदाहरण मी सांगतो. ठीक, गणेशोत्सव एक वेगळा विषय आहे, दहीहंडी वेगळा विषय, नवरात्र उत्सव एक वेगळा विषय. सामाजिक कार्यामध्ये आम्ही काय केलंय आज? एज्युकेशन, आपण एज्युकेशनचं उदाहरण घेऊ किंवा मेडिकल. आज आमच्याकडे वॉक इन ॲप्लिकेशन मेडिकली, आपण पेशंटला कधी पैसे देत नाही. जो पेशंट ॲडमिटेड हॉस्पिटलला असतो त्यालाच आपण पैसे देतो. सह्याद्री हॉस्पिटल असेल, वेगवेगळे हॉस्पिटल.
बरोबर.
आज वर्षाला 2.5 कोटी ते 3 कोटी हे मेडिकल हेल्प आपल्या फाउंडेशनमधनं जाते लोकांना. एज्युकेशनमध्ये मी काश्मीरचा विषय अजून धरत नाही आहे, काश्मीरचा विषय अजून धरत नाही, पण मी आता हे एज्युकेशनचा टॉपिक काढला आहे तर मी सांगेन, आज 15 शाळा काश्मीरमध्ये, त्याच्यातले 2 स्पेशल मुलांची स्कूल इंडियन आर्मीसोबत आपण चालवतोय.
मग ते विचारणारच होतो मी ॲक्च्युली.
त्याच्यात कोणासाठी चालवतोय? सगळे सिव्हिलियन मुलांसाठी, मुलींसाठी. तिकडे एज्युकेशन फ्री आहे. ते चालवतो म्हणजे आपण स्कूल पण चालवतो आणि आपण त्या स्कूलला फंड पण करतो, सगळे खर्च.